तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. मित्र हो, एक आठवण तुम्हाला सांगतो. मी जेव्हा I B N लोकमतला किंवा त्यानंतर मी मराठीला किंवा महाराष्ट्र वनला संपादक म्हणून काम करत होतो तेव्हा मला असं वाटायचं की माझ्या स्टुडिओमध्ये चिल्लर माणसं येऊ नयेत. चिल्लर हा शब्द माझा नाही, चिल्लर हा शब्द आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा. म्हणजे त्यावेळेला चिल्लर कोण होते मी तुम्हाला सांगतो. नितेश राणे, निलेश राणे, राम कदम अशी माणसं येऊ नयेत. त्यावेळेला ती खूप ज्युनियर होती, दहा वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. जरा काहीतरी वाचन असलेली, जरा काहीतरी चिंतन असलेली माणसं यावीत. खूप माणसं आहेत अशी महाराष्ट्रामध्ये की जी आयुष्याविषयी गंभीरपणे बोलतात. त्यांचे वै त्यांचे वैचारिक मतभेद असतील, त्यांचे राजकीय विचार वेगवेगळे असतील, पण आज झालंय असं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या चिल्लर माणसांची भाऊगर्दी झाली आहे. मग तो नितेश राणे असेल, मग तो रवी राणा असेल, मग ती नवनीत राणा असेल किंवा आता परवाच्या भाजपच्या महिला नेत्या चित्रा वाघ असतील. ज्या प्रकारची भाषा हे लोक वापरतात, ज्या प्रकारची यांची बॉडी लँग्वेज असते, कोणत्याही सभ्य समाजाला लाज वाटेल अशी ही माणसं आहेत. त्यामुळे ही माझ्या स्टुडिओत येऊ नये, त्यांच्याशी चर्चा करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये. पण पत्रकाराला काय असतं, पत्रकाराला चॉईस नसतो. त्याला संत पुरुषांच्याही पुरुषांचीही मुलाखत घ्यावी लागते आणि बदमाशांचीही घ्यावी लागते. बदमाशांची मुलाखत घेण्यात एक वेगळी मजा असते हे मला माहिती आहे, कारण बदमाशाकडून सुद्धा काही काढून घेता येतं. मी प्रमोद महाजन यांचा खून करणाऱ्या त्यांच्या भावाची मुलाखत घेतली होती दोन भागात, तुम्हाला आठवत असेल. यांनी खून का केला हे मला काढून घ्यायचं होतं, त्यांनी काय मला सांगितलं नाही. पण हे प्रकरण गुंतागुंतीचं आहे, इथे काहीतरी भानगड आहे हे कळलं. म्हणजे ही जी काळी माणसं असतात त्यांची मुलाखत सुद्धा तुम्हाला काहीतरी देऊन जाते. उद्या दाऊद इब्राहिमची मुलाखत जर मी घेतली किंवा अरुण गवळीची घेतली तर त्यातूनही मला काही काढून घेता येईल. पण ही चिल्लर माणसं जी असतात, जी नुसती पटर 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 बडबड करत असतात, वाह्यात बडबड करतात आणि समाजामध्ये केवळ एक अशांतता निर्माण करतात, अशी माणसं मला अजिबात आवडत नाही. मित्रो, आज अशाच एका वाह्यात माणसाविषयी बोलायची वेळ माझ्यावर आलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाने आणलेली आहे. त्या माणसाचं नाव आहे प्रशांत कोरटकर. प्रशांत कोरटकर हा एक चिल्लर माणूस, फडणवीस यांच्या म्हणण्याप्रमाणे. फडणवीस यांचाच निकटवर्ती येतो आणि तेच त्याला चिल्लर म्हणतायत. तर हा एक चिल्लर माणूस गेले काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये गाजतोय. महाराष्ट्रातल्या माध्यमांना चांगल्या कामांना प्रसिद्धी द्यायला वेळ नाही, पण अशा नितेश राणेपासून कोरटकरपर्यंत अशा चिल्लर माणसांना प्रसिद्धी द्यायला त्यांना वेळ आहे, कारण त्यामुळे त्यांना टी आर पी मिळतो, वर्तमानपत्रांना हेडलाईन मिळते वगैरे वगैरे वगैरे. तर मुद्दा असा आहे, या कोरटकरने काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेलं आहे, जे वेब पोर्टलला प्रसिद्ध झालेलं आहे, जे टी व्ही चॅनलनी सांगितलेलं आहे. या कोरटकरने एक दिवस रात्री बारा वाजता इतिहासकार इंद्रजित सावंत यांना फोन करून शिवीगाळ केली, धमकी दिली. पण त्याहीपेक्षा वाईट गोष्ट ही त्यांनी केली की ते तो शिवाजी महाराजांविषयी आणि संभाजी महाराजांविषयी अत्यंत आक्षेपार्ह बोलला. शिवाजी महाराजांविषयी आपण काय बोलावं, संभाजी महाराजांविषयी काय बोलावं याचं भान प्रत्येकाने बाळगलं पाहिजे. महापुरुषांविषयी बोलताना शंभर टक्के अधिक भान बाळगलं पाहिजे. पण हा रात्री बारा वाजता बोलत होता. त्याने नशा पाणी केलं होतं की नाही मला माहीत नाही, त्याला कोण कोणी उचकावलं होतं हेही मला माहीत नाही. पण इंद्रजित सावंत यांच्यासारख्या अभ्यासू माणसाला याने फोन केला आणि शिवीगाळ केली. इंद्रजित सावंत यांनी तो फोन रेकॉर्ड केला आणि दुसऱ्या दिवशी सोशल मीडियावर व्हायरल केला आणि पोलीस कंप्लेंटसुद्धा केली. समाजामध्ये महापुरुषांविषयी वाटेल ते बोलून, महापुरुषांविषयी शिवीगाळ करून किंवा महापुरुषांवर अश्लाघ्य टीका करून अशांतता पसरवण्याचे उद्योग जे लोक करतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. बेजबाबदार वक्तव्यांना माफी असता कामा नये, जी नितेश राणेंनाही मिळता कामा नये आणि जी प्रशांत कोरटकरलाही मिळता कामा नये. मित्र, मी तुम्हाला सांगतो, हा प्रशांत कोरटकर हिंदुत्ववादी परिवाराच्या जवळचा आहे. दोन हजार चौदा पासून भाजपच्या जवळचा आहे आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यांच्या जवळचा आहे. नागपूरमध्ये दोन हजार चौदा नंतर या कोरटकरला फडणवीसांनी संपूर्ण मदत केलेली आहे आणि फडणवीसांच्या मदतीने हा गब्बर झालेला आहे, हे मी जबाबदारीने बोलतोय, कारण मला या कोरटकरचा इतिहास माहिती आहे, जो मी तुम्हाला नंतर सांगणार आहे.
पण मुद्दा आहे की इंद्रजित सावंतांसारख्या इतिहास तज्ज्ञाला याने शिवीगाळ केली, शिवाजी महाराजांविषयी वाई वाईट बोलला, संभाजी महाराजांविषयी वाईट वाईट बोलला. या निमित्त आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रात जे तारतम्य असलेले इतिहासकार आहेत त्यापैकी एक इंद्रजित सावंत आहेत. जयसिंगराव पवारांविषयी आपण ऐकलेलं असेल, तेही कोल्हापूरचे आहेत, इंद्रजित सावंतही कोल्हापूरचे आहेत. जयसिंगराव पवारांनी मराठेशाहीचा इतिहास लिहिलेला आहे. नुसतं व्हॉट्सॲपवर अवलंबून राहू नका, ही पुस्तकं वाचा, कृपया वाचा. केवळ बाबासाहेब पुरंदरे वाचू नका, बाबासाहेब पुरंदरेंच्या पलीकडे सुद्धा महाराष्ट्रात खूप इतिहासकार आहेत, त्यांचं वाचा. तर इंद्रजित सावंत असे इतिहासकार आहेत ज्यांच्यावर विश्वास ठेवा ठेवावा. आणि जेव्हा जेव्हा या हिंदुत्ववादी शक्ती इतिहासाची तोडमोड करायचा प्रयत्न करतात तेव्हा इंद्रजित सावंत इतिहासात खरं काय सांगितलंय हे स्पष्टपणे सांगतात. मला त्याबद्दल त्यांचं कौतुक वाटतं, कारण हे धाडसाचं काम आहे, हे धैर्याचं काम आहे. त्यामुळे उजव्या विचारसरणीचे लोक, हिंदुत्ववादी लोक सावंतांवर कायम चिडून असतात. या चिडीतूनच या प्रशांत कोरटकरने इंद्रजित सावंतांना फोन केला आणि त्याला भान राहिलं नाही. तो अत्यंत जातीयवादी माणूस आहे, आता धर्मांधही झालेला आहे, त्याला भान राहिलं नाही आपण शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांवर बोलतोय. पुढे काय झालं तुम्हाला माहिती आहे, पोलीस केस झाली, पण आजवर या माणसाला अटक झालेली नाही. याचा अटकपूर्व जामीन, अँटिसिपेटरी बेल नाकारलेला आहे. कोल्हापूरच्या कोर्टाने नाकारलेला आहे. आधी कोल्हापूरच्या कोर्टाने त्याला बेल दिला होता, पण तेव्हा सरकारी वकिलांनी सांगितलं की आम्हाला माहिती न देता ही केस इथे आणण्यात आली, हा बेल तुम्ही दिलेला आहे, तेव्हा पुन्हा या केसची सुनावणी करा. पुन्हा सुनावणी झाली आणि कोल्हापूरच्या सेशन कोर्टाने त्याला अँटिसिपेटरी बेल नाकारला. त्यामुळे तो हायकोर्टात गेलाय आणि सोमवारी या केसची सुनावणी हायकोर्टात होणार आहे. त्याला बेल मिळणार आहे की नाही आपल्याला माहीत नाही. माझी अशी इच्छा आहे त्याला बेल मिळू नये, हा बदमाश माणूस आहे, याची जागा तुरुंगातच आहे, तेव्हा न्यायालयानेच त्याला तुरुंगात पाठवलं पाहिजे. पण सोमवारच्या केसच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी एबीपी माझा या चॅनलवर एक बातमी प्रसिद्ध झाली की अठरा मार्चला हा बेल नाकारलेला आहे या माणसाला आणि आज बघा, आज बावीस तारीख आहे, चार दिवस हा गायब आहे, हा कुठेही सापडलेला नाही. याला पोलिसांकडे हजेरी लावायला सांगितली होती, यांनी हजेरी लावलेली नाही. यांनी आपले मोबाईल पोलिसांना पाठवून दिले बायकोमार्फत, ते मोबाईल फॉर्मॅट केलेले आहेत, त्याच्यातला आक्षेपार्ह मजकूर यांनी काढून टाकलेला आहे. म्हणजे ही एक लबाडी आहे. पुराव्याशी खेळणं जे म्हणतात, पुरावे नष्ट करणं जे म्हणतात ते हे आहे.
तेव्हा हे सगळं यांनी केलेलं आहे. आणि आज अशी बातमी आली एबीपी माझावर की हा जो प्रशांत कोरटकर आहे तो पळून गेला दुबईला. या देशातून कोणीही पळून जाऊ शकतं याविषयी माझा विश्वास आहे. किती लोक विजय मल्ल्यापासून, नीरव मोदीपासून किती लोक, मेहुल चोक्सी, किती लोक पळून गेले आणि ते सुद्धा डोळ्यात देखत, सरकारच्या डोळ्यात देखत पळून गेलेले, अधिकाऱ्यांशी संगनमत करून पळून गेलेले. त्यामुळे प्रशांत कोरटकर जर दुबईला पळून गेला असेल तर मला काय आश्चर्य वाटलं नाही. ही बातमी आल्यानंतर पुन्हा एक बातमी आली की नागपूरच्या पोलीस अधिकाऱ्यांशी संगनमत करून, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी हा पळून गेलेला आहे. या बातमीवरही लोकांनी विश्वास ठेवला. याच्यामध्ये काय अशक अशक्य काहीच नव्हतं. आणि हा जर देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचा असेल तर अधिकाऱ्यांशी संगनमत होणारच. माझं तर म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांनी खुलासा केला पाहिजे, हा त्यांच्या जवळचा आहे का, आणि याच्या जर पळून गेला असेल किंवा जिथे कुठे असेल, तो दुबईला जरी गेला नसेल, कारण याची पुढची कथा आहे तो दुबईला गेलेलाच नाही, तो दुबईला जरी गेला नसेल तरी तो फरार आहे गेले काही दिवस, किंवा तो पोलिसांना सापडत नाहीये, पोलीस चंद्रपूरला जाऊन आले, काही लोक म्हणाले हा मध्य प्रदेशात गेला आहे वगैरे वगैरे. त्याची बायको पोलिसांना भेटते, गंमत बघा, मात्र हा पोलिसांसमोर येत नाही आहे. त्यामुळे तो दुबईला गेला, तो अधिकाऱ्यांच्या मदतीने गेला की मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आशीर्वादाने गेला आपल्याला माहीत नाही. फडणवीसांनी खुलासा करायला पाहिजे याचा. ही बातमी आल्यानंतर नंतर एक बातमी आली, सुषमा अंधारे शिवसेनेच्या नेत्या यांनी एक ट्विट केलं की हा दुबईला गेलेलाच नाहीये. मग कुठे आहे हा? त्यांचं असं म्हणणं आहे हा चंद्रपूरमध्ये असू शकतो आणि दुबईला पळून गेला. ही बातमी यानेच किंवा याच्याच आजूबाजूच्या लोकांनी उठवली, पोलिसांना संभ्रमात पडायला. सोमवारी जी केस आहे, बेल हिअरिंग आहे, त्या पार्श्वभूमीवर हेही असू शकतं, काही असू शकतो. तो दुबईला गेलेला असू शकतो किंवा नसू शकतो. प्रशांत कोरटकर सारखा बदमाश काय करेल सांगता येत नाही. आता संध्याकाळी बातमी आली की प्रशांत कोरटकरच्या बायकोने त्याचा पासपोर्ट पोलिसांकडे जमा केला. याचा अर्थ असा होतो की प्रशांत कोरटकर भारताबाहेर गेलेला नाही. पण माझ्या मनात लगेच प्रश्न आला, पासपोर्ट त्याने जमा केला आहे, पण कशावरून हा डुप्लिकेट पासपोर्ट नाही आहे, हा ओरिजिनल पासपोर्ट आहे. ओरिजिनल आणि डुप्लिकेट असे दोन पासपोर्ट करून ओरिजिनलवर हा माणूस दुबईला जाऊ शकतो, कुठे कुठेही जाऊ शकतो, आणि डुप्लिकेट पासपोर्ट बायको जर या गुन्ह्यात सामील असेल तर पोलिसांना देऊ शकतो. शंका आहे मनामध्ये, कारण अशा प्रकारचे गुन्हेगार काहीही करू शकतात आणि प्रशांत कोरटकर हा एकदम बनेल माणूस आहे.
बरं, तर दुबईला गेला नाही असं आपण मानलं, पासपोर्ट दिला म्हणून, तर बायको हे सांगू शकत नाही तो कुठे आहे, तो चंद्रपूरला आहे, तो मध्य प्रदेशात आहे की आणखीन कुठे आहे? मला सांगा, महाराष्ट्रातले पोलीस इतके बिनकामाचे झाले आहेत का ते प्रशांत कोरटकर सारख्याला शोधू शकत नाही? हां, त्यांनी वाल्मिक कराडच्या सहकार्याने शोधायला वेळ लावला होता, हे खरं आहे. अजून एक आरोपी सापडलेला नाही, हे खरं आहे. महाराष्ट्राचे पोलीस हे राजकारण्या राजकारण्यांच्या दबावाखाली आहेत, म्हणजे आता फडणवीस आणि बी जे पीच्या दबावाखाली आहेत आणि ते काम स्वतंत्रपणे करू शकत नाही, हे सगळ्या जगाला कळलेलं आहे. पण जर प्रशांत कोरटकर दुबईला गेला असेल तर पोलिसांना फार उत्तरं द्यावी लागतील. सकाळपासून पोलीस काय उत्तरच देत नाहीयेत, एकही स्पष्टीकरण पोलिसांनी दिलं नाही. गृहमंत्री फडणवीस एरवी चुरू चुरू बोलतात, मीडिया पुढे येऊन त्यांनी काय बोललं उत्तर दिलेलं नाही. आणि संध्याकाळी बायको आली पासपोर्ट घेऊन. मला हे सगळं फिशी दिसतंय, संशयास्पद दिसतंय. प्रशांत कोरटकर सोमवारी न्यायालयात हजर राहणार आहे का? त्याला बेल मिळाला तर प्रश्नच नाही, पण बेल नाही मिळाला तर त्याला ताबडतोब अटक करण्यात येणार आहे का? आता पोलिसांनीच त्याला सांगितलंय, तू येऊ नको न्यायालयात, तू लांब राहा, म्हणजे आम्ही तुला चार पाच दिवस देऊ. कारण प्रशांत कोरटकर जर अठरा तारखेला त्याचा बेल नाकारलेला आहे आणि आजपर्यंत करून, किंवा माझं तर म्हणणं आहे या राज्याच्या गृहमंत्र्याशी, या राज्याच्या मुख्यमंत्र्याशी संगनमत करून तो लपून राहिलाय, हे कशावरून नाही? जर फडणवीसांच्याच कृपेने हा मोठा झालाय, हा बदमाश झालाय, हा चोर झालेला आहे. आणि एक लक्षात घ्या, मी नंतर इतिहास सांगणार आहे तुम्हाला, हा पत्रकार नाही, हा पत्रकाराचा राजकीय दलाल बनलेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ह्याला कोण जर वाचवत असेल तर पोलीस फक्त वाचवत नाही, राज्याचं गृह खातं आणि या राज्याचा मुख्यमंत्री वाचवत असण्याची शक्यता असू शकते. खुलासे झाले पाहिजेत, नागरिकांना समजलं पाहिजे, कारण हा शिवद्रोही आहे. शिवाजी महाराजांच्या अपमान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला भाजपने वाचवलेलं आहे. आपले मागचे राज्यपाल, माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, त्यांच्यापासून भाजप नेत्यांपर्यंत अनेकांनी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे अपमान केलेले आहेत. त्या सर्वांना कव्हरअप करण्याचं काम या पक्षाने केलेलं आहे, भाजपने. कारण हा ब्राह्मणीकरण झालेला पक्ष आहे. जे बहुजन यांच्यासोबत आहेत तेही ब्राह्मणांचे गुलाम झालेले आहेत आणि त्यांना शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल काहीही प्रेम नाही. म्हणूनच प्रशांत कोरटकर ब्राह्मणांची ब्राह्मणांची नावं घेऊन असं म्हणाला की या ब्राह्मणांमुळे शिवाजी महाराज होते, बाजीप्रभू देशपांडेमुळे शिवाजी महाराज होते. खरं तर त्याला माहीत नाही बाजीप्रभू देशपांडे सी के पी आहे, तो ब्राह्मण नाही, हे सुद्धा ज्ञान त्याला नाही.
तर असा हा सगळा घोळ आहे. एका प्रशांत कोरटकर नावाच्या चिल्लर माणसाला विधानसभेत म्हणाले मुख्यमंत्री चिल्लर, त्याला पकडता येत नाही पोलिसांना. तर मला तुम्हाला सांगायचं, हा प्रशांत कोरटकर कोण होता? आता इतका बदमाश झालेला आहे, तो कसा सत्तेच्या मदतीने वाढला हे मी तुम्हाला सांगू शकतो. कारण प्रशांत कोरटकर दोन हजार सात ते दोन हजार चौदा हा माझ्याबरोबर आमच्या I B N लोकमतमध्ये आमचा सहकारी होता. तो नागपूरच्या आमच्या ब्युरोचा मुख्य होता, वार्ताहर होता, अनुभवी वार्ताहर होता. कुठून आला होता तो? आमचं एक चॅनल होतं सी एन बी सी आवाज, तिथून त्याला संजय पुगलिया यांनी माझ्याकडे पाठवला. संजय पुगलिया आता अदानीचे विश्वासू आहेत आणि खूप आग्रह केला की याला घ्या, म्हणून आम्ही घेतला. हा कामाला वस्ताद होता, काही जुगाड करून तो काम करायचा, बातमी मिळवायचा. पण हा कुठे जाऊन काय भानगड करेल काही सांगता येत नव्हतं, म्हणून आम्ही आमची त्याची आमची नजर त्याच्यावर अगदी तिखटपणे ठेवली होती. आमचं एच आर डिपार्टमेंटही याच्यावर नजर ठेवून होतं. त्याच्या याच्या विरोधात मधून मधून तक्रारी यायच्या, हा छोट्या छोट्या लबाड्या करायचा, तो त्याचा स्वभावच होता. पण त्यावेळेला असं असतं की तुमचे वरिष्ठ जर बरे असतील, न्यूज एडिटर अमुक तमुक, तर रिपोर्टर्स पण बरे वागतात, भ्रष्टाचार करत नाहीत. त्यामुळे त्याची हिंमत झाली नाही कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार करण्याची. पण दोन हजार चौदा नंतर हा गेला I B N लोकमतमधून आणि पत्रकारितेतूनही गेला. पत्रकारिता संपली त्याची. नंतर तो पत्रकारितेच्या नावावर राजकीय दलाल बनला, जो तो आज आहे, हे लक्षात घ्या. त्याने एक वेब पोर्टल काढलं, विदर्भ माझा वगैरे नावाचं. तिथे लोकांनी त्याच्यावर आरोप केले, पैसे घेण्याचे उद्योग केले म्हणून, तेही धड चालवलं नाही. याच काळात तो देवेंद्र फडणवीसांच्या संपर्कात आला. आधी नितीन गडकरींच्या जवळ जाण्याचा त्याने प्रयत्न केला, तो यशस्वी झाला नाही. मग देवेंद्र फडणवीसांनी यांना फूस लावली. मला एक देवेंद्र फडणवीसांचं कळत नाही, त्यांना अशी चिल्लर माणसं, नालायक माणसं का आजूबाजूला लागतात? तुमच्या पक्षात चांगले लोक आहेत, तुमच्या संघात चांगले लोक आहेत, निदान काम करणारे लोक आहेत, ते का जवळ त्यांना बरं ठेवता येत नाही? शरद पवारांची ही चूक हीच चूक झाली होती. सुरेश कलमाडीसारखे लबाड राजकीय दलाल त्यांनी आपल्या अवतीभोवती बाळगले होते, ज्यांनी त्यांची अडचण केली. आज फडणवीस तीच चूक करतायत. कोण आहे प्रशांत कोरटकर, कोण आहे मोहि मोहित कंबोज आणि कोण आहे प्रसाद लाड? हे सगळे राजकारणाच्या नावावर दलाली करणारे लोक आहेत, हे लक्षात घ्या. हे फडणवीसांनी आपले खास लोक म्हणून आजूबाजूला जमा केलेले आहेत. तसाच हा प्रशांत कोरटकर होता. माझी माहिती अशी आहे, खोटी आहे तर जाहीर करा, की हा देवेंद्र फडणवीसांबरोबर परदेश दौऱ्यावर सुद्धा गेला होता.
तिथे एका परदेश दौऱ्यावर त्याने भानगड केली, त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्याला झापलं असं कानावर येत आहे. परदेश दौऱ्यावर गेला म्हणजे बघा, हा आज अलिशान गाड्या मर्सिडीज अमुक तमुक लिलावात निघालेल्या किंवा ईडीने जप्त केलेल्या गाड्या घेऊन फिरतो. याचा अर्थ ईडीचे अधिकारी आणि याचं पण काहीतरी संगनमत आहे. याचा धंदा काय राजकीय दलाल म्हणून पोलिसांच्या बदल्या करून देणं, त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांचे यांचे घनिष्ठ संबंध आणि पोलिसांच्या बदल्या कशा होतात हे तुम्हाला सांगायची गरज नाही, काय देवाणघेवाण होते हेही सांगायची गरज नाही. समृद्धी महामार्गाचे कॉन्ट्रॅक्ट्स जी मिळतात त्यामध्येही हा दलाली करतो असा ह्याच्यावर आरोप आहे. मध्यंतरी हा बुवा बनला होता, याला म्हणे साक्षात्कार झाला आणि हा लोकांची भविष्य सांगायला लागला. कोण कधी काय करेल मला माहीत नाही, पण दोन हजार चौदा नंतर पत्रकारितेतून बाहेर पडल्यावर हा संपूर्णपणे डिरेल झालेला माणूस आहे. संपूर्णपणे डिरेल म्हणजे फक्त पैसे कमवायचे सत्तेच्या जवळ जाऊन. मला माहिती आहे तशी खूप माणसं. आणि आमचे मित्र आशिष जाधव म्हणतात त्याप्रमाणे प्रशांत कोरटकर ही व्यक्ती नाही, ही प्रवृत्ती आहे. मी तुम्हाला महाराष्ट्रात पन्नास पत्रकार असे दाखवून देतो ते कोरटकर सारखे राजकीय दलाली करतात आणि स्वतःला पत्रकार म्हणवतात. काँग्रेसच्या काळातही होते, युपीएच्या काळातही होते. मला माहिती आहे ते कोण पत्रकार आहे. सत्तेच्या जवळ राहून पैसा आणि प्रसिद्धी मिळवणं हे उद्योग करतात, पैशाच्या भानगडी करतात. आपण पत्रकार असताना नैतिकतेची त्यांना काही गरज वाटत नाही. आणि दोन हजार चौदा नंतर भाजपचं सरकार आल्यावर तिकडचे काही दलाल इकडेही आलेले आहेत. प्रशांत कोरटकरने ही संधी बरोबर ओळखली आणि तो फडणवीसांच्या जवळ गेला. आता हे उद्योग त्यांनी केलेले आहेत. माझं म्हणणं आहे केवळ या केसमध्ये त्याला शिक्षा होता कामा नये, त्याच्या संपूर्ण कारभाराची चौकशी झाली पाहिजे. त्याच्याकडे गाड्या कशा येतात या, तो कंत्राट देण्याच्या प्रकरणामध्ये दलाली कशी करतो, कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांशी त्याचे संबंध आहे. हा एक दलाल आहे हे लक्षात घ्या. मला वाईट वाटतं माझ्या माझ्या चॅनलमध्ये अशा प्रकारचा सहकारी होता, पण तेव्हा तो हे धंदे करत होता असं मला वाटत नाही. असता आणि माझ्या लक्षात आलं असतं तर मी त्याला काढून टाकलं असता, त्याला शिक्षा होईल असं पाहिलं असतं. अशी कारवाई मी इतर पत्रकारांवर केली आहे हे लक्षात घ्या. त्या तपशिलात मी शिरत नाही, याचं कारण तो विषय वेगळा आहे. पण लाज वाटते मला असे पत अशी माणसं पत्रकारित. आणि आज खूप पन्नास साठ टक्के पत्रकार असेच आहेत, चाळीस टक्के चांगले असावेत, टक्का माझा चुकत असेल, पण बहुसंख्य पत्रकार अशी दलालीच करतात. पत्रकारितेच्या नावावर राजकारण्यांकडून पैसे घेऊन पत्रकारांनी बंगले बांधलेले बंगले बांधलेले.
महाराष्ट्रात मी बघितलेलं आहे, जेव्हा तुम्ही या गोष्टी करता, जेव्हा तुम्ही राजकारण्यांकडून पैसे घेता, तेव्हा तुम्ही पत्रकार म्हणून मेलेले असता, हे लक्षात घ्या. प्रशांत कोरटकर असा मेलेला पत्रकार आहे आणि जिवंत राजकीय दलाल आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. स्पष्ट सांगतोय तुम्हाला, अशा माणसांकडून पासून सावध राहा. असे पत्रकार तुमच्या आजूबाजूला फिरत असतील, तुमच्या संपर्कात आले तर सरळ त्यांना पोलिसात द्या. माझं तर स्पष्ट सांगणं आहे, कितीही मोठा किंवा कितीही छोटा पत्रकार असो, अशी दलाली करत असेल तर त्याच्यावर सरळ नागरिक म्हणून केस करा, त्याला पोलिसात द्या. म्हणून माझी अधिक इच्छा आहे प्रशांत कोरटकरला शिक्षा व्हावी. आणि देवेंद्र फडणवीस ज्याला चिल्लर म्हणतायत, तो जर चिल्लर असेल तर त्या चिल्लरला तुम्ही एवढं महत्त्व का दिलं? तो चिल्लर असेल तर तो तुमचा मोहित कंबोज पण चिल्लर असायला पाहिजे, मग प्रसाद लाड सुद्धा चिल्लर असायला पाहिजे. का देताय तुम्ही यांना महत्त्व? तुमचा काय फायदा आहे असे लोक आजूबाजूला घेऊन? हेही देवेंद्र फडणवीसांनी सांगावं, कारण अशा लोकांमुळे अंतिमतः तुमचा विनाश होणार आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवायला पाहिजे. मित्रो, सोमवारी केस आहे प्रशांत कोरटकरची हायकोर्टामध्ये. इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे आहेत. काय होतंय हे सोमवारी बघूया. प्रशांत कोरटकर शा- सारख्या शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची बदनामी करणाऱ्याला कायद्याचा तडाखा बसतो की नाही हे सोमवारी कळेल. तोपर्यंत थांबूया. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.